Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
जालना शहरातील संभाजीनगर परिसरात असलेल्या प्रियदर्शनी कॉलनीत सुनेने आपल्या सासूची हत्या करून तिचा मृतदेह गोणीत भरून विल्हेवाट लावण्याची घटना आज बुधवारी सकाळी उघडकीस आली आहे. या घटनेने शहरात खळबळ माजली आहे. शहरातील प्रियदर्शनी कॉलनी भागात आकाश शिनगारे हे आपल्या आई आणि पत्नीसोबत भाड्याच्या घरात राहायचे. मात्र आकाश शिनगारे कामानिमित्त लातूर येथे असल्याने घरात आई सविता शिनगारे आणि पत्नी प्रतीक्षा या दोघीच घरी राहायच्या. आकाश शिनगारे यांचे सहा महिन्यापूर्वीच बीड जिल्ह्यातील गेवराई येथील प्रतीक्षासोबत लग्न झाले होते. रात्री किंवा पहाटे सासू सविताचा मृतदेह एका गोणीत भरून सून प्रतीक्षा ओढत असल्याचे घर मालकाचे लक्षात येताच त्यांनी पोलिसांना फोन करून कल्पना दिली. तोपर्यंत सून घरातून पसार झाली असून तिच्या शोधार्थ गुन्हे शाखेचे पथक आणि सदर बाजार पोलीस ठाण्याची टीम रवाना झाली असल्याचे अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी यांनी म्हटलंय. दरम्यान खुनाच्या घटनेने शहरात खळबळ माजली आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट विलास गायकवाड, जालना.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.